राज्यातील टेटची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती मित्रांनो, ignite academy तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आली मित्रांनो मोफत टेस्ट सिरीज. तर जवळपास मित्रांनो आपण या परीक्षा होईपर्यंत तुमच्या सोळा फुल लेंथ टेस्ट मित्रांनो आपण इग्नाइट अकॅडमीच्या ऍप वरती मित्रांनो राबवत आहोत. यासाठी तुम्हाला नेमकी टेस्ट जर फ्री मध्ये पाहिजे असेल तर ती नेमकी तुम्हाला कुठे मिळेल, ती कशी सोडवली पाहिजे, त्यासाठी काय काय गोष्टी आवश्यक आहे, संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो समजून घेत आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट बघा, जी आपली टेस्ट क्रमांक एक होती मित्रांनो, ही मागील आठवड्यामध्ये तुमची झालेली मित्रांनो. आता आपली आज तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना टेस्ट क्रमांक दोन तुम्हाला अवेलेबल झालेली मित्रांनो. आता ही टेस्ट तुम्हाला उद्या उद्या दुपारी तुम्हाला मित्रांनो दुपारपर्यंत तुम्हाला ही टेस्ट सोडवावी लागणार आहे. याची लिंक तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेली आहे. टेस्ट क्रमांक दोन ज्यांना पाहिजे असेल त्यांनी काय करायचं बघा, खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये तुम्हाला मित्रांनो मी त्या टेस्टची लिंक टाकली, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, ओटीपी व्हेरिफिकेशन झालं की तुम्हाला मित्रांनो ती टेस्ट आपल्याला लॅपटॉपवर असेल म्हणा, तुम्ही मोबाईलमध्ये म्हणा, कुठेही सॉल्व्ह करू शकतात. कारण ही टेस्ट पूर्ण मित्रांनो तुम्हाला टेटची जी आपली एक्झाम आहे या टेटच्या एक्झामला फोकस करणारी आपली ही टेस्ट आपण बनवलेली आहे. या टेस्टचं एक खास वैशिष्ट्य असे मित्रांनो, या टेस्टसाठी महाराष्ट्रातील बघा महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांसाठी टेस्ट ओपन असल्यामुळे तुम्हाला ऑल महाराष्ट्रामध्ये तुमची रँक किती येते हे सुद्धा तुम्हाला मित्रांनो या टेस्टच्या माध्यमातून पाहता येणार आहे. जे पहिले तीन विद्यार्थी असतील त्या मुलांना आपण मित्रांनो याच्यामध्ये बक्षीस सुद्धा देतो. जो विद्यार्थी पहिला क्रमांक मिळवेल तर त्या पहिल्या क्रमांकाच्या विद्यार्थ्याला आपण एक हजार रुपये देतो, दुसरा क्रमांक मिळणाऱ्या विद्यार्थ्याला आपण सातशे रुपये देतो आणि ज्या विद्यार्थी तिसरा क्रमांक असतो त्याला पाचशे रुपयाचं बक्षीस, असे टोटल बावीसशे रुपयाचं बक्षीस सुद्धा मित्रांनो आपण ह्या टेस्टच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी देत असतो. या टेस्टचा सगळ्या विद्यार्थ्यांनी काय करा, फायदा घ्या. ही जी लिंक या व्हिडिओची जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण ही मोफत टेस्ट मित्रांनो इग्नाइट अकॅडमीने खूप छान उपक्रम तुमच्या सगळ्यांसाठी येणाऱ्या टेटच्या एक्झामसाठी मित्रांनो राबवलेला. ओके, एक पहिला मुद्दा तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता ही टेस्ट तुम्हाला आपल्या ऍप वरती तुम्हाला अवेलेबल आहे. खाली लिंक तुम्हाला मी टेस्टची दिलेली आहे मित्रांनो, त्या लिंकवर जाऊन तुम्ही टेस्ट देऊ शकतात. मात्र ही टेस्ट तुम्हाला एकदाच सॉल्व्ह करता येणार आहे. प्रामाणिकपणे तुम्हाला दोन तास वेळ काढून मित्रांनो ही पूर्ण टेस्ट द्यायची आणि याचं व्हिडिओ सोल्युशन तुम्हाला मित्रांनो आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या या चॅनल उद्या दुपारी तुम्हाला मित्रांनो पाहता येणार आहे. त्याची लिंक सुद्धा मी खाली टाकलेली आहे. ह्या टेस्टचं व्हिडिओ सोल्युशन तुम्हाला आणि टेस्टची लिंक दोघांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये मित्रांनो मी टाकलेलं आहे, त्यावर जाऊन तुम्ही टेस्ट सोडवू शकता आणि त्याचं व्हिडिओ सोल्युशन सुद्धा उद्याच्या दिवसाला तुम्ही पाहू शकता. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्या लोकांना आवडला असेल, नक्कीच सगळ्या मुलांनी टेस्ट द्यायची आणि या टेस्ट मधून आपली महाराष्ट्रामध्ये रँक नेमकी काय ती समजून घ्यायची. Okay, thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.